Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
सोशल मीडिया इन्स्टाग्रामवर फेक आयडी तयार करून आक्षेपार्ह मजकूर टाकणारा व्यक्ती निघाला दुसराच. दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी पुसद शहरात छत्रपती शिवाजी महाराज आणि संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर टाकून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध क्रमांक 63/2025, कलम 299 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात एका अल्पवयीन विद्यार्थ्याचे नाव वापरून इन्स्टाग्रामवरून आक्षेपार्ह कमेंट टाकल्याप्रकरणी प्राथमिक तपासामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु गुन्ह्याचा सखोल तपास सुरू असताना तपासामध्ये सदरची कमेंट टाकणारा इसम हा दुसराच असल्याचे समजले. त्याचे नाव गोरक्षनाथ लक्ष्मण शिंदे, व 19 वर्ष, राहणार मधुसूदन नगर, काकडदाती, पुसद असे आहे. सदर इसम गोरक्षनाथ लक्ष्मण शिंदे याचे व अल्पवयीन मुलाचे पूर्वीचे असलेल्या वादातून त्याच्या बदला घेण्याच्या उद्देशाने त्याच्या मोबाईलवर अल्पवयीन मुलाचे फेक इंस्टाग्राम अकाउंट तयार करून त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज आणि संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर टाकल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. सदर आरोपी गोरक्षनाथ लक्ष्मण शिंदे व 19 वर्ष, राहणार मधुसूदन नगर, काकडदाती, पुसद यास ताब्यात घेतले असून पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बिजे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याच्या तांत्रिक व गोपनीय बातमीदाराच्या माध्यमातून उघडकीस आणण्याकरिता पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, police head constable Manoj Kadam, police head constable Nilesh Unchekar, police Naik Dinesh Solanke, police constable Akash Babulkar, police constable Shuddhodan Bhagat, police station Pusad शहर यांनी अथक परिश्रम घेतले असून गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सोशल मीडियाचा जपून व काळजीपूर्वक वापर करावा. नवीन तंत्रज्ञानाचा गैरवापर करून अशा प्रकारे स्वतःचे किंवा दुसऱ्याच्या नावाने सोशल मीडियावर फेक अकाउंट तयार करून आक्षेपार्ह मजकूर किंवा पोस्ट टाकल्यास अशा इसमांवर सायबर पोलीस विभाग लक्ष ठेवून असून नागरिकांनी सुद्धा याबाबत सतर्कता बाळगून असा प्रकार निदर्शनास आल्यास त्याबाबत पोलीस विभागाशी संपर्क साधावा. परस्पर कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून कायदा हातात घेऊ नये. अशा सोशल मीडियावर गैरवापर करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे तसेच ठाणेदार श्री उमेश बेसरकर यांनी दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 8 वाजताच्या सुमारास जनतेला आवाहन केले आहे.
नमस्ते, मैं हर्षवर्धन, एएसपी PUSAD. कल 13 फरवरी हमको माहिती आया कि एक लड़के ने सोशल मीडिया पे ऑफेंसिव कमेंट डाला है और हमने उस मैटर में एफआईआर दाखिल किया.
पब्लिक इस मैटर में इमोशनल हुआ था और सिटी में थोड़े जगहों पे पब्लिक इकट्ठा हुआ था। आज हमारा इन्वेस्टिगेशन में हमको पता चला कि जिसके ऊपर एफआईआर दाखिल हुआ था, वो एक्चुअल आरोपी नहीं है। एक्चुअल क्या हुआ है कि उस लड़के का और दूसरा एक लड़के का झगड़ा हुआ है और इसको फंसाने के लिए वो दूसरा लड़का ने एक फेक आईडी क्रिएट किया है इसके नाम पे और उस फेक आईडी को यूज करके एक कमेंट डाला है। उसके बाद उसका स्क्रीनशॉट लेके उसी ने उसको वायरल किया है। जिसने फेक अकाउंट क्रिएट किया है और जिसने ये सब किया, वो हमारा ताबे में है अभी और उसके ऊपर हम स्ट्रिक्ट एक्शन लेंगे।
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.